नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांचा नारायण राणेवर सर्वात मोठा हल्ला. शुभ बोल नाऱ्या म्हणत केला उद्धव ठाकरेंनी राणेवर हल्ला. मित्रांनो, सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कोकणात आज राजकीय पक्षांच्या सभांचा धडाका सुरू आहे. ते यावेळी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात चुरशीची लढाई पाहायला मिळत आहेत. इथे भाजपतर्फे केंद्रीय मंत्री नारायण राणे तर शिवसेना ठाकरे गटाकडून विनायक राऊत रिंगणात आहेत. राणेंसाठी आज केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी रत्नागिरीत जाहीर सभा घेतली. या सभेनंतर आता उद्धव ठाकरे यांची तोफ कणकवलीत धडकत आहेत. उद्धव ठाकरेंनी आपल्या सभेतून अमित शाह यांच्यावर टीका केली आहे. मी कोकणात येणार होतो तर मला धमक्या यायला लागल्या, कसा येतो बघतोच, अशी मला धमकी आली तर आमच्याकडे एक म्हण आहे, शुभ बोल नाऱ्या, कोकणात तर माझं घर आहेत, इथं मला कोणी आडवं आलं तर त्याला गाडू पुढं गेल्याशिवाय राहणार नाही. यापूर्वी यांना 2 वेळा घरच्या घरात जाऊन अडवलं, एका वेळी आमच्या घराकडे आलेले तेथेही त्याला अडवलं. आज रत्नागिरीमध्ये बेअकली जनता पार्टीचे लोक आले आहेत होते, हे आपल्याला नकली म्हणतात. बेअकली जनता पार्टीचे सरदाराने येऊन मला आव्हान दिलं, तुम्ही 10 वर्ष काय केलं, कोंबडी चोराला सोबत घेऊन काही करता आलं नाही, अशी टीका यावेळी उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे यांच्यावर केली आहेत. त्यामुळे आता उद्धव ठाकरे आणि नारायण राणे यांच्यातील वाद पुन्हा एकदा चिघळण्यात येत आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.